<laughs> आहे ओके आणि आणि एक सांगतो आणि याही हा आम्ही बारीक बारीक आम्ही एकामेकांना पावतो गजाली शेअर करतो आणि एका कोणी त्रास बीन केलो आणि हा सांगता इन डायरेक्टली कोणाक ते तर मातशे बरे जावचे ना इतके ओके हा असं ना याही म्हाका वळखता हा जेव्हा म्हापसा कंपनीन कामां आलं मेडिसीन आणि तेन्नासून म्हाका दिसतं पंधरा वर्सांचे वयर जातले सुबेसूच जाऊ शकता आणि मका एक गिफ्ट दिला आणि गंगाजल दिला मगाठे आणि एक आशीर्वादन गिफ्ट मगा दिला इने